कामातुराणाम न भयम न लज्जा. प्रेमात युद्धात सारं शम्य असतं असं म्हणतात आणि प्रेमाला युद्धाला वयाची मर्यादा नसते असंही सांगतात. परंतु तरीसुद्धा पुण्यातील शेवाळेवाडी परिसरातला हा वाघांच्या घरातला प्रकार महाराष्ट्रासाठी धक्कादायक ठरला आहे. आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघांचं 9 डिसेंबर रोजी पहाटेच्या वेळी अपहरण होऊन अवघ्या 37 मिनिटामध्ये, अवघ्या 15 मिनिटामध्ये 37 किलोमीटरच्या अंतरावरती त्यांचा खून करण्यात आला. खरं तर अपहरण केल्यानंतर गाडीत बसवून त्यांना शिंदवण्याच्या घाटात नेईपर्यंत 72 वेळा त्यांना चाकूचे वार करण्यात आले आणि त्यांचा प्रायव्हेट पार्टही कापण्यात आला होता. खरं तर याच प्रकारानं पोलिसांची संशयाची सुई बरीच वळाली होती. परंतु जेव्हा घरी मोहिनी वाघ त्यांच्या मुलांसह रडताना दिसल्या तेव्हा पोलीस थोडेसे विस्मयचकित देखील झाले होते. नमस्कार, मी ज्ञानेश्वर रायते आणि तुम्ही पाहत आहात Mahanews LIVE. विषय आपला आजचा खूपच गंभीर आहे. पुण्यातल्या वाघांचं प्रकरण. एका वाघाची शिकार त्याच्या हरणीनेच केली. वाघाची शिकार हरणीनेच केली. सतीश वाघ यांचं हे सगळं प्रकरण पाहिलं तर महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा कोणत्या कोपऱ्यात जाऊन बसली आहे असा विचार करायला लावणारी ही घटना आहे. 9 डिसेंबरच्या पहाटे शेवाळवाडीतल्या घरापासून स्वतःच्या मालकीचं असलेल्या ब्लूबेरी हॉटेलपर्यंत मॉर्निंग वॉक करणाऱ्या सतीश वाघांना एका चारचाकी गाडीनं अडवलं. तिघा जणांनी जबरदस्तीनं गाडीत बसवलं आणि त्यानंतर वाघ यांचं अपहरण झालं आणि ते बेपत्ता झाल्याची चर्चा मुंबईच्या विधिमंडळात देखील गाजली. पोलीस मोठ्या संख्येनं या शोधात निघाले. अनेक CCTV footage पाहिले गेले आणि त्यावेळी संध्याकाळच्या वेळी सतीश वाघ यांचा मृतदेह शिंदवण्याच्या घाटामध्ये पोलिसांना आढळून आला. या मृतदेहाकडं पाहिल्यानंतर पोलिसांना हा गंभीर प्रकार असल्याची तर जाणीव झाली होतीच, परंतु ज्या पद्धतीनं या सतीश वाघांचा खून करण्यात आला होता ते पाहून कोणाचा तरी प्रचंड राग असावा याचा निष्कर्ष मात्र पोलिसांनी पहिल्यांदा काढला होता. सतीश वाघांच्या मृतदेहाशेजारी एक लोखंडी दांडकं होतं, परंतु त्यांच्यावरती 72 वार करण्यात आले होते आणि त्यांचा प्रायव्हेट पार्टही कापण्यात आला होता. या सगळ्या प्रकारामुळं पोलिसांना वेगळी शंका आली. पोलीस या प्रकरणामध्ये CCTV footage तपासता तपासताच या प्रकरणाशी कोण कोण जोडलेलं असू शकतं याचा शोध घेऊ लागले आणि पहिल्यांदाच सतीश वाघांचा शेजारी असलेल्या अक्षय जावळकरपर्यंत पोहोचले. अक्षय जावळकर वय वर्ष 32 आणि मोहिनी वाघांचं वय 48 वर्ष, सतीश वाघांचं वय 53 वर्ष. अक्षय जावळकर आणि सतीश वाघ यांच्यात काहीतरी वाद होता अशी कुणकुण पोलिसांना लागली आणि पोलीस त्या तपासायला लागले. या दरम्यानच्या प्रकरणामध्ये विकास शिंदे, पवन शर्मा ही सगळी मंडळी पोलिसांनी गजाआड केली. परंतु ज्यावेळेस गुरसाळेला अटक केली, समाधान गुरसाळेला अटक केली, त्यावेळी पोलिसांना ही वेगळी शंका त्यांच्या शंकेमध्ये अधिक बळ देणारी ठरली.
मोहिनी वाघ हे प्रकरण हळूहळू पुढं आलं आणि काल 25 डिसेंबरला मोहिनी वाघ यांना अटक करण्यात आली. का हे प्रकरण नेमकं काय होतं? मोहिनी वाघेचं तिच्या मुलाच्या वयाशी असलेल्या या अक्षय जावळकर बरोबर अनैतिक संबंध होते आणि अनैतिक संबंधामध्ये आड येतो आणि तो सतत दारू पिऊन आपल्याला मारहाण करतो. या रागातून मोहिनी वाघनं अक्षय जवळकरलाच 5 लाख रुपये सुपारी देऊन सतीश वाघांचा काटा काढायला सांगितलं. दिवस होता 9 डिसेंबरचा, पण त्यापूर्वी 15 दिवस याची रेकी करण्यात आली होती. बऱ्यापैकी माहिती मोहिनी वाघला होती, तर अक्षयचा थेट सतीश वाघांशी वाद होता. आता हे सगळं प्रकरण जे पोलिसांनी शोधलेलं आहे त्याची पार्श्वभूमी अशी आहे की ज्यावेळी अक्षय वाघ हा 9 वर्षाचा होता त्यावेळी अक्षय वाघचे आईवडील फुरसुंगीतील सतीश वाघांच्या घराशेजारील भाड्याच्या घरात येऊन राहू लागले. सतीश वाघ यांचा मुलगा आणि अक्षय हे दोघे मित्र, त्यामुळं अक्षय वाघचं येणं जाणं सतीश वाघांच्या घरी होतं. सतीश वाघ हे सगळ्यात मोठ्या ब्लूबेरी हॉटेलचे मालक, तर अक्षयचे वडील वडापावचा गाडा चालवायचे. हा आला गरीब श्रीमंतीतला भेद, परंतु अक्षयचं येणं जाणं हे सतीश वाघांच्या घरी होत राहिलं. आणि जेव्हा अक्षय 21 वर्षाचा झाला त्यावेळी मोहिनी वाघचं आणि त्याचं शारीरिक संबंध प्रस्थापित झाले, त्यांच्यात अनैतिक संबंध निर्माण झाले आणि याची कुणकुण हळूहळू का होईना सतीश वाघला आली आणि त्यातून घरामध्ये वादाचे खटके उडू लागले. आज अक्षय जवळकरचा वयाचा विषय केला तर तो आहे 32 वर्ष आणि मोहिनी वाघचं वय आहे 48 वर्ष. चिनी कम है चिनी कम है म्हणत या दोघांचं प्रेम प्रकरण सुरू राहिलं आणि या प्रकरणामध्ये सतीश वाघ आडवा येतो म्हणूनच हा खुनाचा कट रचण्यात आला. या प्रकरणाला पहिल्यांदा पैशाचा वाद, पूर्ववैमनस्य अशी ही कारणं जोडली गेली, पण लगेचच आपल्यावरती हे प्रकरण येऊ नये म्हणून मोहिनी वाघनं रडण्याचं जे नाटक केलं त्यामुळे लोकांमध्ये देखील सहानुभूती पसरली. परंतु प्रत्यक्षात आमदाराची मामीच खलनायक निघाली आणि एका वाघाची शिकार ह्या हरणीनं केली, असाच प्रकार पुण्यामध्ये घडलेला आहे. खरं तर अनैतिक प्रकार कुठपर्यंत जातो याच्या अनेक सुरस कहाण्या, अनेक गंभीर कहाण्या आपल्यासमोर आहेत, परंतु मुलाच्या वयाच्या मुलाशी अनैतिक संबंध प्रस्थापित करून स्वतःच्या नवऱ्याचा काटा काढणारी बाई विरळच असे. 9 वर्षाचा अक्षय जवळकर 21 वर्षाचा झाल्यानंतर मोहिनी वाघचे त्याच्याशी अनैतिक संबंध प्रस्थापित होतात आणि ते वयाच्या 32व्या वर्षापर्यंत चालतात. ही सुद्धा पुण्यासारख्या अत्यंत म्हणजे विद्येचं माहेरघर असलेल्या आणि सुसंस्कृत शहरामध्ये घडलेली अतिशय निंदनीय घटना असंच याचं उत्तर म्हणावं लागेल. पोलीस अजूनही बरंच काही खणून काढतील, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या पद्धतीनं हा सगळा खुनाचा प्रकार घडलेला आहे आणि पोलिसांनी शोधलेला आहे त्याबद्दल पोलिसांचं तर अभिनंदनच, पण यातून कोणीतरी पुढच्या गोष्टीचा बोध घ्यावा एवढीच अपेक्षा करायला हरकत नाही.